चाकरमान्यांसाठी एक खुशखबर आहे. चाकरमान्यांसाठी खुशखबर म्हणजे काय असणार, तुमच्या लक्षात आलं असेलच, तर बातमी असणार kokan railway संदर्भात. अगदी बरोबर, आता panvel chiplun Ratnagiri ही विशेष मेमू सुरू होणार आहे आणि ही मेमू train एकतीस मार्च पर्यंत धावणार आहे. मेमू म्हणजे मेन इलेक्ट्रिक मल्टिपल युनिट आणि या ज्या train आहेत या train हाय टेक्नॉलॉजी आणि ॲडव्हान्स फीचर्सनी सुसज्ज आहेत. दोनशे किलोमीटरपेक्षा जास्त अंतर जर कापायचं असेल तर या ट्रेनचा वापर हा भारतीय रेल्वेकडून केला जातो आणि मेमूमध्ये चार कोच सोबत एक पॉवर कार पण असते आणि याच्या मदतीनं ट्रेनची ट्रॅक्शन मोटर चालते. त्यामुळे मेमूचा कमाल वेग हा सुमारे पन्नास किलोमीटर प्रति तास ते सरासरी शंभर किलोमीटर प्रति तास असा आहे. आणि चाकरमान्यांची गैरसोय दूर करण्याच्या दृष्टीनं कोकण रेल्वेनं panvel ते chiplun आणि रत्नागिरी दरम्यान अनारक्षित विशेष मेमू गाड्या चालवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यानुसारच एकतीस मार्च पर्यंत प्रत्येक रविवारी, हो प्रत्येक रविवारी दोन्ही बाजूनं मेमू train गाड्या या धावणार आहेत. Panvel Ratnagiri zero one one five seven ही विशेष अनारक्षित गाडी प्रत्येक रविवारी रात्री आठ वाजून अठ्ठावीस मिनिटांनी panvel स्थानकातून सुटेल आणि ती दुसऱ्या दिवशी पहाटे चार वाजता रत्नागिरी स्थानकावरती पोहोचणार आहे. तर chiplun panvel शून्य एक एक पाच आठ म्हणजे zero double one five eight ही विशेष अनारक्षित मेमू गाडी प्रत्येक रविवारी दुपारी तीन वाजून पंचवीस मिनिटांनी chiplun स्थानकातून सुटेल आणि ती त्याच दिवशी रात्री आठ वाजून पंधरा मिनिटांनी panvel स्थानकात पोहोचणार आहे. तेव्हा या मार्गावरून प्रवास करणाऱ्यांसाठी हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.